नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड संदर्भात बोलणार आहोत. आधार कार्डला तुम्ही विदाऊट डॉक्युमेंट, कुठलेही डॉक्युमेंट न देता, न जन्म दाखला, न शाळेचा दाखला, न मतदान कार्ड, कुठलेही डॉक्युमेंट न देता कसं तुम्ही तुमचा ऍड्रेस हा चेंज करू शकतात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ते एक मित्रांनो, तुम्हाला एक फॉर्म डाउनलोड करायचा आहे. त्या फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली, सोबतच टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक दिली, जाऊन त्याला Follow करून घ्या. तो फॉर्म डाउनलोड केल्यानंतर त्याला स्टेप बाय स्टेप भरायचा आहे, कसा भरायचा ते सांगतो. आणि आधार कार्डच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही तो फॉर्म टाकून तुमचा आधार कार्ड 7 दिवसात अपडेट करू शकता. चला मग फॉर्म कसा भरायचा आहे ते पाहूया.
मित्रांनो, या फॉर्मच्या माध्यमातून तुम्ही विदाऊट डॉक्युमेंट, कुठलाही डॉक्युमेंट न देता तुम्ही तुमचा आधार कार्डचा ॲड्रेस चेंज करू शकता. या फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जाऊन तिथून तुम्ही हा फॉर्म डायरेक्ट डाउनलोड करू शकता. याची प्रिंट करायची आणि याला कसा स्टेप बाय स्टेप भरायचा मी सांगतो. इथं तुम्हाला सुरुवातीलाच तुम्हाला इथं तारीख टाकायची आहे, ज्या तारखेला तुम्ही फॉर्म जमा करणार आहे ती तारीख इथे टाकून द्यायची आहे. नंतर तुम्ही इथं वाचू शकता to valid 3 month from the date, म्हणजे तुम्ही जी तारीख ते टाकणार त्याच्या 3 महिन्यापर्यंत हा फॉर्म व्हॅलिड राहील. आधार नंबर इथे टाकून द्यायचा आहे, ज्याचा तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. फुल नेम, पूर्ण नाव जिथं जे आधार कार्ड वरती असणार आहे ते इथं टाकायचं आहे. मित्रांनो, हा ॲड्रेस तुम्ही मराठी इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये भरू शकतात, पण माझा आता एक रेफरन्स असा राहील की याला भरताना इंग्रजीमध्ये भरा, कारण की आपल्याजवळ इंग्रजीमध्ये फॉर्म अवश्य अवेलेबल आणि इंग्रजीमध्ये लवकर अप्रूव्ह होतो. नंतर हाऊस नंबर, बिल्डिंग नेम किंवा अपार्टमेंट नेम, जे तुमचं अपार्टमेंट, जे तुमचं हाऊस नंबर असेल, तुम्ही गावात राहा किंवा शहर विभागामध्ये राहा, प्रत्येका ठिकाणी तुम्हाला एक हाऊस नंबर दिलेला असतो, ते इथे टाकून द्यायचा आहे. स्ट्रीट, लाईन, रोड हे जे आहे, रोड नाव, तुमचं एखादी रोडाचं नाव असेल, तुमच्या घराजवळून जात असेल किंवा तुमची स्ट्रीट असेल, तुमचं काहीतरी एरिया असेल त्याचं नाव टाकायचं आहे. तुमच्या घराजवळ मंदिर, मेडिकल किंवा कुठली एखादी लँडमार्क असेल तर इथे लँडमार्कचं नाव टाकायचं आहे. एरिया, लोकॅलिटी, सेक्टर, जे तुमचं सेक्टर असेल, जे तुमचं स्पेस असेल ते टाकायचं आहे. तुमच्या लोकॅलिटीमध्ये तुम्ही इथं तुमचं तालुक्याचं नाव, इथं तहसीलचं नाव टाकू शकतात. तुमच्या गावाचं नाव, टाउनचं नाव, सिटीचं नाव इथं टाकायचं आहे. नंतर पोस्ट ऑफिस, तुमच्या पोस्ट ऑफिसच्या एरियाचं नाव इथं टाकायचं आहे. जर तुमच्या गावात तुमचं पोस्ट ऑफिस असेल तर तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. इथं तुमची डिस्ट्रिक्ट, तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे टाकायचं आहे. जो जिल्हा तुमचा असेल त्याचं इथे नाव टाकायचं आहे. हा जो स्पेस आहे तो तुम्ही रिकामा सोडला तरी चालतो. इथे तुमच्या राज्याचं नाव टाकायचं आहे. नंतर खाली पिनकोड, जो पिनकोड असेल, तुम्ही ज्या पिनकोडवरती राहत असाल त्या पिनकोड इथे टाकायचा आहे. महत्वाची माहिती समजून घेण्याची अशी मित्रांनो, तर या फॉर्ममध्ये तुम्हाला इथे तुमचा पासपोर्ट साईज फोटो चिपकवायचा आहे. फोटो चिपकवल्यानंतर तुम्ही असे 7 लोक आहेत, त्या 7 लोकांकडनं तुम्ही सिग्नेचर घेऊ शकतात आणि स्टॅम्प घेऊ शकतात. त्या 7 लोकांची लिस्ट मी तुम्हाला दाखवतो, पण पहिले समजून घ्या नेमकं तुम्हाला स्टॅम्प आणि सिग्नेचर कुठे घ्यायचे आहे. इथं तुम्ही तुमचा फोटो चिपकवल्यानंतर तुम्हाला साईन घ्यायची. साईन अशी यायला पाहिजे की ती साईन साईन अशी यायला पाहिजे की ती साईन थोडीशी फोटोवरती आणि थोडीशी बाहेर अशा दोन ठिकाणी यायला पाहिजे. नंतर स्टॅम्प घ्यायचा, स्टॅम्प असा मारायचा आहे की तो थोडासा फोटोवरती आणि थोडासा खाली असा यायला पाहिजे. या गोष्टी क्लिअर झाल्या असतील तुम्हाला. नंतर इथं या स्पेसमध्ये तुमची स्वतःची साईन, जी तुमची साईन असेल ती साईन इथं करायची आहे. इथं साईन झाल्यानंतर आता खाली डिटेल इम्पॉर्टंट आहे, certified details on certified only, म्हणजे ज्या लोकांकडनं ज्याच्याकडनं तुम्ही हा सर्टिफिकेशन घेताय त्याचं इथं माहिती भरायची आहे. नंतर मी तुम्हाला बोललो ते 7 लोक कुठले तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडनं, ती माहिती आपण समजून घेऊया. MP, MLA, MLC, municipal councillor हा एक झाला, म्हणजे तुम्ही आमदार, खासदार किंवा एखादी मंत्रीकडनं घेऊ शकतात. नंतर तुम्ही ग्रुप ए ऑफिसर जे असतात त्यांच्याकडनं तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही ज्याच्याकडनं घेतली त्याच्यावरती टिक मार्क करायची आहे. प्रत्येकावरती नाही, ज्या ऑफिसरने तुम्हाला दिली त्याच बॉक्सवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही तहसीलदारकडनं घेतलं तर तहसीलदारची टिक मार्क इथं करायची. पण मोस्टली मी सांगतो तुम्हाला लास्टचं ऑप्शन जे आहे विलेज पंचायत प्रेसिडेंट ऑफ मुखिया गाव ब्युरा हे जे असतात, म्हणजे जे गावावर लोक राहतात त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या सरपंच, तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाकडनं घेऊ शकतात. घेतल्यानंतर इथं टिकमार्क करायची. नंतर तुम्ही ग्रामसेवक सरपंच ज्याच्याकडनं घेतलं असेल त्याचं इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याची खाली त्यांचं पद जे डेस्टिनेशन आहे त्याचं पद, जो पद असेल समजा ग्रामसेवक तर ग्रामसेवक, समजा सरपंच तर सरपंच टाकायचं आहे. नंतर तुमच्या गावाचा ऍड्रेस म्हणजे तुमचा ऑफिस, जे तहसीलदार जे ज्याच्याकडनं तुम्ही घेतला तो व्यक्ती जिथे राहत असेल त्याचा ऑफिसचा ऍड्रेस आणि त्याचा मोबाईल नंबर इथं स्टेप बाय स्टेप व्यवस्थित भरायचा आहे. या गोष्टी भरल्यानंतर इथं तुम्हाला चेक बॉक्स दिले असतील तर या चेक बॉक्सवरती क्लिक करून द्यायचं आहे. जे 5 चेक बॉक्स आहेत त्या 5 चेक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. सिग्नेचर अँड स्टॅम्प कोण देणार आहे, ज्याच्याकडनं तुम्ही घेतलं तो इथं सिग्नेचर अँड स्टॅम्प देणार आहे. दोघी ठिकाणी लागणार आहे मित्रांनो, तुम्हाला वरतीही लागणार आणि खालीही लागणार आहे. वापस तुम्हाला माहिती समजवतो, कुठेही चुकवायचं नाहीये, स्टेप बाय स्टेप व्यवस्थित भरायचं आहे. नंतर तुम्हाला इथं 4 बॉक्स दिसत असतील, 4 ते 5 बॉक्स दिसत असतील. त्या बॉक्सची माहिती कशी आहे मी सांगून देतो तुम्हाला, थोडी ब्राईटनेस वाढवतो. आता तुम्हाला इथं रेसिडेन्सी, नॉन रेसिडेन्सी इंडिया, आता इथं न्यू एनरोलमेंट. आता आपण अपडेट काय करतोय, आपण अपडेट रिक्वेस्ट देतोय. काय ऍड्रेसची अपडेट इथं टिक मार्क करायची आहे. अपडेट रिक्वेस्ट इथं टिक मार्क करायची आहे, चुकायचं नाही अजिबात. कुठल्याही प्रकारे प्रश्न असेल, काहीही असेल, कमेंटमध्ये मला कमेंट करा, मी तुम्हाला लगेच ताबडतोब उत्तर देईल. दुसरी गोष्ट, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या लिंक मी टाकलेले आहेत, जाऊन तुम्ही ते Follow करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअपवरती आपण नवनवीन सरकारी योजनेबद्दल सरकारी अपडेट केंद्र शासन, राज्य शासनच्या टाकत असतो, तुम्हाला त्या खूप महत्त्वपूर्ण असतात आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती मिळत असतात.
मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला या फॉर्मला कशा प्रकारे भरायचा याची माहिती तुम्हाला कळाली असेल. आता दुसरी गोष्ट, या फॉर्मला तुम्ही कुठं जमा करू शकता, नंतर भरल्यानंतर तुम्हाला या फॉर्मला ॲड्रेस अपडेट करण्यासाठी कुठे जमा करायचा आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन या फॉर्मला अपडेट करू शकता. तिथं साधारण 100 रुपये लागू शकतात. नाहीतर दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून आधारच्या वेबसाईटने अपडेट करायचा आहे. कसं करायचं आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सोबतच आय बटनवरती सुद्धा लावलेली आहे. जाऊन तो व्हिडिओ पूर्ण पहा, स्टेप बाय स्टेप तिथं संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. मी शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवून देतो तुम्हाला कशा प्रकारे तिथं करायचं आहे. मी आधारची वेबसाईट ओपन करून घेतलेली, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आधारची वेबसाईट ओपन करायची आणि त्या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगितले सुद्धा आहे. पण इथं तुम्हाला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपडेट जे असणार आहे तिथं क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपडेट क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तारीख दिसली असेल. मित्रांनो, फ्री आहे, एकदम फ्री. जे तुम्हाला बोललो तुम्ही 75 रुपये लागणार आहेत ते सुद्धा इथं लागणार नाहीत. फ्री टीला 14/6/2026, 2026, 14/6/2026 पर्यंत इथं फुकट तुम्ही तुमचा आधारचा अपडेट करू शकता. क्लिक टू सबमिट वरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर, कॅप्चा आणि लॉग इन विथ OTP, तुमच्या मोबाईल नंबरवर जो OTP link असेल त्याच्यावरती OTP येईल. मी लॉग इन करून घेतो पहिले. पाहू शकतात मी लॉग इन करून घेतले. नंतर इथं डॉक्युमेंट अपडेट वरती क्लिक करायचे. क्लिक केल्यावर तुम्हाला 4 प्रोसेसमध्ये हे कंप्लीट करावं लागणार आहे. पहिले verify biometric details, upload POI document, verification document complete. 7 ते 8 दिवसात तुमचं हे अपडेट होत असतं तुम्ही ते डॉक्युमेंट दिल्यानंतर. इथं नेक्स्ट करायचंय. नेक्स्ट केल्यावर तुमची सर्व डिटेल इथं तुम्हाला दिसेल. नंतर इथं छोटासा एक व्हेरीफाय your current अशा प्रकारचे लिहिलं असेल तिथं एक टिक करून द्यायचं आहे. ही सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलमध्ये करू शकतात. नंतर वापस इथं नेक्स्ट करायचंय. नेक्स्ट केल्यानंतर इथं अपलोडवरती येणार आहे. तुम्ही अपलोडवरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक डॉक्युमेंट चूज करायचं आहे. हे महत्वाचं आहे. हे दाखवण्यासाठीच मी तुम्हाला हे सर्व गोष्टी ओपन केल्या. हे पहा मित्रांनो, इथं चूज केल्यावरती तुम्हाला इथं दिसतं standard certificate by village panchayat head president मुखिया. इथून तुम्ही चूज करायचं आहे. किंवा जर तुम्ही क्लास बी तहसीलदारकडे घेतलं असेल तहसीलदार चूज करायचं आहे. चूज केल्यावरती ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. नंतर तुम्हाला जे 75 रुपयाचं पेमेंट करायची आवश्यकता आहे ते सुद्धा इथं करायची गरज नाही. ही एक पहिली प्रोसेस झाली. नाही तर तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन सुद्धा सेम हा फॉर्म घेऊन जायचा आहे, ते सुद्धा करून देतील. मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओसाठी मी जसं तुम्हाला बोललो चॅनलची टेलिग्राम आणि व्हॉट्सअप लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Follow करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.